आजच्या काळामध्ये नकली संतांचं मार्केट वाढलेलं दिसतं, की नेमकं संत कुणाला म्हणायचं?
हल्ली इतक्या मोठ्या प्रमाणात हे नकली संतांचं मार्केट आहे, इतके नकली माणसं आहेत की मला नेहमी प्रश्न पडतो, हे जर कथेकरी तुकोबरायांच्या काळात असते तर तुकोबरायांनी काय केलं असतं?
हं. हं.
तुका म्हणे आयशा नारा माराव्या मोजुनी पैजरा, त्यांना मारण्याचंच काम तुकोबाराय महाराजांनी केलं असतं.
बरोबर. या संत परंपरेमध्ये स्त्री संतांचं योगदान याच्याबद्दल जरा आम्हाला विस्तृत सांगा.
विटाळ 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 म्हणून आम्हाला जे तुम्ही लांब ठेवता, पण तुम्ही आम्ही सगळे या विटाळातूनच जन्मलेलो आहोत.
बरोबर.
नव्हे नव्हे, हा विठ्ठल सुद्धा त्या विटाळाचाच एक भाग आहे.
हं.
ही म्हणण्याची ताकद सोयराबाईंमध्ये कुठून येते?
बरोबर.
या भक्ती परंपरेत येते. महाराष्ट्रामध्ये ज्या काही परिवर्तनवादी चळवळी झाल्या त्या सगळ्या परिवर्तनवादी चळवळींवरती वारकरी संप्रदायाचाच प्रभाव असलेला दिसून येतो.
हं.
फार काही नाही, इतर वेळी शिव्या देणारी माणसं आपल्या आजूबाजूला असतात, फार काय नाही, गाडीला गाडी चिकटली तरी आपण हमरी तुमरीवरती जातो.
हं. बरोबर.
पण ही माणसं ज्यावेळी माऊलीच्या वारीमध्ये येतात, एकमेकाला धक्का लागतो, पडतो, पण ही माणसं कधी शिव्या देताना दिसत नाहीत.
बरोबर.
माऊली लागलं का असाच प्रश्न असतो.
वाह! की तुम्ही काही प्रयोग पण आतापर्यंत कीर्तवणीचे केलेले आहेत, तर त्याच्यामध्ये लोकांच्या बाबतीतला तुम्हाला तशी मतं काय आहेत जी कीर्तवणीबद्दल तुम्हाला ती येऊन सांगतात?
ज्यावेळी या मुलांनी ज्ञानोबा पाहिला, मुक्ताबाई पाहिली, चोखोबा पाहिले, सोयराबाई पाहिली, जनाबाई पाहिली, ही तरुण मुलं असं म्हणाली मला की आम्हाला जे हजारो पुस्तकं वाचल्यानंतर जे कळायला नसतं ते आम्हाला कीर्तवणीच्या माध्यमातून आज कळत आहे.
बरोबर. हं. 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 वाह! हे sant sahitya हे आजच्या काळामध्ये किती रिलेव्हंट वाटतं?
तुझ्या माझ्या आत्ताच्या जगण्यावरती संत साहित्याचाच प्रभाव आहे.
बरोबर.
आम्ही गाठलं या बाईला, विचारले, म्हटलं दोन प्रश्न आहेत माऊली, प्रश्न विचारू का?
बरं.
म्हटलं किती वर्ष झालं वारीत चालता आणि किती वर्ष झालं पाणी वाटपाचं काम करता?
बरोबर.
त्या बाईनं प्रश्न ऐकले, पुन्हा सुरकुतलेला चेहरा एकत्रित केला, डोक्यावर चुंबळ, त्याच्यावरती हंडा, पुन्हा म्हातारी पळत सुटली.
हं. हं.
आम्ही सगळी तिच्या मागं, अहो म्हटलं थांबा, प्रश्नाची उत्तरं द्या.
हं.
ती म्हटली कसली प्रश्न? म्हटलं अहो किती वर्ष झालं वारीत चालता आणि किती वर्ष झालं पाणी वाटपाचं काम करता सांगा.
बरोबर.
ती म्हणते अरे येड्या, किती वर्ष झालं वारी करते आणि किती वर्ष झालं पाणी वाटपाचं काम करते हे जर सांगत बसले तर माझ्यात अहंकार निर्माण होईल आणि माझ्यात निर्माण झालेला अहंकार माझ्या पांडुरंगाला सहन व्हायचा नाही बाबा.
हं. वाह!
पळ हित सुट.
वाह!